बघा, दोन विषयांच्या परीक्षेत 70% विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले तर 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. 25% विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. जर 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले तर परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. कोण्यातरी मागच्या परीक्षार्थ्यांना ते मला विचारलेले आहे. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर असतो नेहमीच माऊलीच्या कृपेनं. तर हा प्रश्न कसा सोडवायचा सर? गोष्ट उत्तीर्ण विद्यार्थ्यांची, गोष्ट उत्तीर्ण विद्यार्थ्यांची, बाकीचं काही घेणं देणं नाही. प्रश्नामध्ये 3000 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. गणितामध्ये प्रश्नामध्ये काही खाच खळगे असतात, आम्हाला उत्तरापर्यंत जाण्यासाठीची एक चाहूल दिशा दर्शवलेली असते. बघा, 70% विद्यार्थी इंग्रजीमध्ये 70% विद्यार्थी उत्तीर्ण झाले, 65% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. म्हणजे मॅथमध्ये 65% विद्यार्थी गणितामध्ये उत्तीर्ण झाले. ही बेरीज करा, 5 7 6 13, हे 135% उत्तर प्राप्त होते. म्हणजे पर्टिक्युलर इंग्लिशमध्ये उत्तीर्ण 70%, पर्टिक्युलर मॅथमध्ये उत्तीर्ण 65%. आता गणित काय म्हणते बघा, गणित काय म्हणते की 25% विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. किती? 25% विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. म्हणजे ह्या 100%मधून 25% दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले वजा करा, मिळणारं उत्तर 75%. दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची सरासरी आम्हाला सापडते. याच्यामधून काय वजा करायचं आता, तर 75%. लक्ष द्या, मग हे 75% याच्यामधून वजा करा. 5तून 5 गेले 0 आणि 13मधून 7 गेले 6. मग हे जे आकडा प्राप्त झाला 60%, हे निव्वळ उत्तीर्ण विद्यार्थी. गोष्टी लक्षात घ्या बरं का, निव्वळ उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी आम्हाला प्राप्त झाली. आता उत्तराकडे पावलं, आता उत्तराकडे गोष्टी लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की इथं टक्के, इथं विद्यार्थी. उत्तीर्ण विद्यार्थ्यांची निव्वळ टक्केवारी 60%. दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 3000. म्हणजे हे दोन्ही विषयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं प्रमाण 60%, म्हणजेच हे 3000 विद्यार्थी जे की दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. मग ही तर मांडा, परीक्षेला किती विद्यार्थी बसले, कोणतीही संख्या गोष्ट 100% असते, म्हणून 60% म्हणजे जर 3000 तर 100% म्हणजे किती, असा त्रैराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना 100चा गुणाकार 3000 सोबत छेदस्थानी 60, समोर हा प्रश्न. लेकरांनो हे शून्य हे शून्य घालवा, 6 पंच 30 होतात, उरलं 0 5 वर, म्हणजे 100 गुणिला 50, अर्थात हा गुणाकार 5 1 5, त्यावर 3 0. हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या माऊलीच्या भावनेपोटी माऊलीनं निमित्त केल्यामुळे राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी सर की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत म्हणून, आणि गोरगरीब लेकरांना यश तर मिळालंच पाहिजे. Practice make man perfect. त्या हेतून हा ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातात. अभ्यासलेली प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल.
आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.